हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत मुंबईला. तर आता आमची फायनल सुट्टी संपलेली आहे, म्हणजे शाळांची पण संपली आहे. तर आता आणि खूप थंडी पण आहे गावाला, त्याच्यामुळे कानाला वगैरे बांधून घेतलेलं आहे. तर आता आम्ही चाललो आहोत, आता आम्ही खेडमध्ये आहोत, म्हणजे गॅस भरण्यासाठी. तर आता आम्ही मॉर्निंग, खूप थंडी आहे गावाला. व्हिडिओ पाहण्यासाठी लास्टपर्यंत व्हिडिओला कनेक्ट राहा.
तर इथं सकाळी 5:30 वाजले होते. 5:30 वाजता आम्ही निघालो मुंबईला. नंतर इथं सुरुवात आमची प्रवासाला होती गणपती बाप्पाच्या दर्शनापासून. तर छान असे थोडासा बाहेर रिमझिम पाऊस पडत होता, छान वातावरण होतं आणि थंडी पण होती गावाला खूप. तर इथं नंतरला मी गॅस भरला. गॅस भरून झाल्यानंतरला छान सकाळ सकाळचं क्लायमेट पाहू शकता, रेन किती छान असं आकाशमध्ये होतं. आणि त्यानंतरला आम्ही निघालो गॅस भरून झाल्यानंतर. त्यानंतर पाहू शकता तुम्ही, पुढे आल्यानंतरला चाकणच्या पुढे म्हाळुंग्यामध्ये जवळजवळ आम्हाला 1 ते 1.5 तास ट्रॅफिकमध्ये अडकलो आम्ही. त्याच्यामुळं खूप अशी ट्रॅफिक लागली होती. त्यातमध्ये रिमझिम पाऊससुद्धा पडत होता. कारण का सकाळचे मोठ्या गाड्या ज्या असतात, मोठ्याला जड जड गाड्या असतात, मालवाहतुकीच्या गाड्या ज्या असतात त्या खूप असतात, त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होती आणि सुट्ट्या पण होत्या, त्याच्यामुळे पण ट्रॅफिक असेल असं वाटतं. कारण का आम्ही आत्तापर्यंत एवढ्या दिवसाला तर नव्हती, तर कधीच नाही लागली. तर इथं आम्ही खोपोलीमध्ये आलो. त्यानंतरला खोपोलीमध्ये थांबलो. इथं जे आमचं फेवरेट, म्हणजे आम्ही कायम इथेच खातो वडापाव, हे आमचं स्नॅक्स फेवरेट आहे. तर इथं त्यानंतरला छान असं आमच्या मॅडम उठल्या, झोपल्या होत्या सकाळी. आणि त्यानंतरला तिने छान असा आम्ही सगळ्यांनी मिळून नाश्ता केला. नाश्ता झाल्यानंतरला हे पहा, वडापाव घेऊन आलेले आहेत आमचे साहेब. तर वडापाव.